It's मज्जावाले सुद्धा इथे आले आहेत मज्जा करायला.
मज्जा करायला.
<laughs>
माझ्या दिलाची राणी जी आहे अ, कृष्णा, तिचं लग- लग्न होतं ते पण माझ्याच भावाबरोबर. डिसअपॉइंटेड आहे, खूप रागावलेलो आहे.
हे असे सगळे नातेवाईक ऍड होणार आहेत आयुष्यामध्ये.
जर सुटका करायची असेल तर अजूनही जयकांत तयार आहे.
त्याचे नको नको.
हळद रुसली कुंकू हसलं.
हो थांब ना.
खरंच चांगलं वाटतं आम्हाला तिथं लग्न हो. एकदा ती निघून जाईन, तीन तीन वेळा मॅटर करते, इकडं जा तिकडं जा, इथं दूध भर तिथं, एकदा सुटन तरी मी याच्यातून तिचं लग्न करून पाठवून द्या तिला.
आता प्रचंड वेगानं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी मृदुला कुलकर्णी, म्हणजेच हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतील भक्ती कोल्हापुरे. हा, आता भक्ती कोल्हापुरे म्हणजे आमच्या लाडक्या कृष्णेची म्या मोठी बहीण. तर मग चला आता मी समद्यांची ओळख करून देते. कसं आहे, आज हळदीची गडबड आहे, त्यामुळं सगळे काय ना काय कामामध्ये बिझी आहेत. या दाखवते तुम्हासनी. आ या बघा, हे आमचे दुष्यंत सरकार यांच्याच हळदीचा कार्यक्रम आहे. तर काय तयारी चालली आहे मग तुमची?
तयारी बघा, इकडं लाइटिंग केलेली आहे, एकदम मस्त लाइटिंग आहे, तेवढीच तयारी आहे अजून.
हा हा म्हणजे एवढाच उत्साह आहे तुम्हासनी?
नाही, आम्हाला उत्साहच नाही एवढा, एवढा पण नाही.
उत्साह नाही. हा, म्हणजे आता काय स्टोरी रिव्हील नाही करत तुम्हासनी, पण ह्यांना आवडतच नाही समज, पण तरी बी उभे राहिलेत लग्नाला.
हम्म. <laughs> हे बघा, हे हे आमचे काका जे आहेत, यांना यांना लय उत्साह आलाय, यांना विचारा.
हा, यांना यांना लय उत्साह आहे. कसं काय वाटतंय तुम्हाला?
नाही, नाही, उत्साह उत्साह आहे आमच्या पुतण्याचं आणि अं, कृष्णाचं लगीन आहे ना, म्हणून उत्साह आलाय.
आज काय करायलाय, खोटं बोलायला सा.
आणि हा, नाही नाही, उत्साह तर ऍक्च्युअल मनातनं उत्साह आहे.
हम्म हम्म
मग आता ते कॅरेक्टरच्या बरोबरच ते कॅरेक्टरचा वेगळा विषय आहे.
<laughs>
<laughs> लग्न लग्न म्हणलं की मजा येते, ती मज्जा घेतोय.
विषय हार्ड आहे.
हळदीची मजा, मेहंदीची मजा, आता लग्नाची पण मजा घेणार आम्ही.
हम्म
सो चालू आहे जोरात. माणसं दिवस रात्र काम करतायत. रात्री दोन वाजता पॅकअप झालं की परत सकाळी दहा वाजता कामाला आलेली आहेत. त्याच्यामुळं मज्जा मज्जा चालू आहे.
हम्म खूप खरंच खरंच खूप मेहनत करतायत सगळे.
येस.
हे बघा, दाखव सगळ्यांना.
आपण बघूयात सगळे काय मजा मस्ती चालू आहे. हे बघा, असं आमचं इथे सगळं शूट सुरू आहे. हे सगळे आमचे युनिट टीम मेंबर्स आहेत, खूप दमलेले आहेत, कारण आम्ही खूप दिवसांपासून मेहंदी, हळदीचा सोहळा हे सगळे कार्यक्रमाची तयारी करतोय. सो या अशी छान खूप मस्त सजावट केलेली आहे बाळजाबाईंच्या वाड्यामध्ये. तुम्ही बघतच असाल, इथे छान मंडप सजवलेला आहे. दोन खुर्च्या वरती अशा ठेवलेल्या आहेत, सिंहासन म्हणायला हरकत नाही आमचे दुष्यंत सरकार आणि कृष्णासाठी. सो ही सगळी हळदीची तयारी सुरू आहे. आता हे आमची फॅमिली कोल्हापूरची आहे. सो कोल्हापूरच्या रिच्युअल्स असे आहेत की तिथे हे जे <clears throat> कुंड असे ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एकाला नवरदेव आणि नवरीला आपण बसवायचं असतं आणि त्यांना अंघोळ घालायची असते. ही कोल्हापूरमध्ये प्रथा आहे. सो बाळजाबाई आहेत तिथे, आपण त्यांना भेटूयात.
बाळजाबाई, ओ बाळजाबाई, तर ह्या आमच्या बाळजाबाई आहेत आणि हे सगळं मदत करतायत हे सगळं करायला. सो काय प्रथा आहे ही कोल्हापूरची, जरा सांगाल?
हे कोल्हापूरची अ, हळदीच्या आधी हा असा अ, कळस मांडला जातो आणि याच्यामध्ये ह्या पाच तांबे अ, तांबे किंवा आता कळशी आपण लावलेत ह्या. आणि नवरा आत्ताची प- म्हणजे आत्ताच्या जमान्याप्रमाणे नवरा नवरी एकत्र येऊन अ, विड्याची पानं असतात आणि ते त्याच्यात तांदूळ आणि सुपारी असते. तर पाटावरती असं काहीतरी रिच्युअल्स असतील, ते मला डिटेलमध्ये नाही सांगता येणार, पण मी हे बघितलेलं म्हणून सांगते. पाच वेळा असं भोवती फिरायचं, नवरा नवरीनी कळसाच्या आतमध्ये जायचं आणि पाच सव्वाष्ण बायकांनी त्यांना आंघोळ घालायची.
हम्म. वा. आणि त्या मुळातच
आणि मग त्याच्यामध्ये आईसाठी आहेर करायचा. आहेर आणलायस का मला बाळजाबाईला?
अहो नाही अहो
मुलाच्या आईसाठी आहेर करायचा असतो, हे मेन मुख्य कारण असतं, म्हणून ही प्रथा निघाली असेल कदाचित. हा
अहो आम्ही आमची सोन्यासारखी मुलगी तुम्हाला देतोय, त्यापेक्षा मोठा आहेर काय असू शकतो नाही का?
हाय का आता? बर, आम्ही करून घेतली तुमची पोरगी, देतोय नाही, आम्ही करून घेतलीये.
<laughs>
आई कुठं तुम्ही?
बर, <laughs> अशी सगळी मजा मस्ती चालू आहे. तर आपण आता जाऊयात आमच्या कृष्णेचा लाडक्या तिचा गडी सवंगडी बंब्या. हे आमचे बंब्या शेठ नेहमी आमच्या सोबत असतात.
नमस्कार नमस्कार.
आमची आमची तिघांची तिकडी असं म्हणतात, कृष्णा, बंब्या आणि भक्ती. तर आता आपण बंब्याला विचारूया त्याला कसं वाटतंय कृष्णेचं लगीन व्हायलंय, आज हळद आहे.
काय खरं तर तिचं लग्न होतंय, चांगलं वाटतंय,
एवढं इमोशनल नको रे,
पण वाईट पण वाटतंय की आता आमचे दिवस कमी लागेल. नाही नाही
ऑन कॅमेरा असं नाही आहे. खरं खरं कधी सांगायचं नसतं.
नाही नाही, खरंच चांगलं वाटतंय आम्हाला तिचं लग्न हो. एकदा ती निघून जाईन, तीन तीन वेळा मॅटर करते, इकडं जा तिकडं जा, इथं दूध भर तिथं, एकदा सुटान तरी मी याच्यातून, तिचं लग्न करून पाठवून द्या तिला.
हा, तर अशी आमची मजा मस्ती सुरू असते. हे मागे तुम्ही बघताय सगळी कशी छान तयारी केलेली आहे. इथे रात्रीच्या पार्टीसाठी डीजे बीजे स्पीकरची सगळी तयारी केली आहे. इथे छान असा मंडप सजवलेला आहे हळदीचा, हळदीची तयारी करतोय. छान असं घराला मस्त डेकोरेशन केलेलं आहे सगळं. आता आपण जाऊयात माझ्या बहिणीकडे. कृष्णा, ही माझी लाडकी बहीण आहे कृष्णा.
हाय.
माझं खूप प्रेम आहे हिच्यावर, म्हणजे फक्त कॅमेरासाठी नाही, असंही माझं खूप प्रेम आहे तिच्यावरती.
हम्म हम्म हम्म.
खूप छान आहे ती आणि तिचं लग्न होतंय, मला खरंच खूप असं वाटतंय खरं लग्न होतंय तिचं. मी खूप मजा घेते.
बाई, तू तू एका वेगळ्या टँजंटवर आहे. ती मज्जा घेते सगळ्या, अं, खरं खरं घडतंय असं तिला तो फील घेते आधीच.
आणि हे माझ्यासाठी सगळं नवीन आहे, कारण आमच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात हळदीचं फंक्शन वगैरे करत नाहीत किंवा पद्धती वेगवेगळ्या असतात. तशी कोल्हापूरची ही पद्धत आहे, हे आज आम्हाला आत्ता कळलं. सो बघतेय जरा काय काय करतात वगैरे वगैरे, समजण्याचा प्रयत्न करते. सो मज्जा करते एकंदरीत.
येस, आणि इट्स मज्जावाले सुद्धा इथे आले आहेत मज्जा करायला.
मज्जा करायला.
<laughs> आम्ही त्यांना सांगतो आम्ही किती मज्जा करतोय.
<laughs> Nice, good one, good one. जमताय जमताय माझ्याबरोबर राहून.
<laughs> जमतंय जमतंय. <laughs> आपण बघूया बाकी आतमध्ये काय काय आहे. आलोच. आपण आता एका महत्वाच्या व्यक्तीला भेटणार आहोत. अतिप्रचंड हे गाणं. अं, आम्ही अतिप्रचंड हे गाणं आमच्या <laughs> जयकांत शेठला भेटायला आलोय. कसं दाखव बरं एकदा.
नमस्कार. अति प्रचंड वेगानं.
तर आम्हासनी जाणून घ्यायचंय तुम्हाला कसं वाटतंय हे समजा चाललंय.
बघा, अमित म्हणून विचाराल तर मला खूप मजा येते, पण जयकांत म्हणून विचाराल तर अम, नाही, कारण अ, माझ्या दिलाची राणी जी आहे अ, कृष्णा, तिचं लग- लग्न होतं ते पण माझ्याच भावाबरोबर. त्याच्यामुळे मी खूप डिसअपॉइंटेड आहे, खूप रागावलेलो आहे. पण आता इकडे मला राहावं लागतंय, कारण एकच घर आहे आणि त्यांच्यामुळे सगळं खायला प्यायला मिळतंय मला. तिकडे राहावं लागतंय, पण अ, मी सोडणार नाही दुष्यंतला पण नाही आणि कृष्णाला पण नाही. हा.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की एकदा आता तिचं लगीन झालं तुला तर रानच मोकळं मिळालंय ना.
हा, तिचं लगीन झाल्यावर माझ्याकडे <laughs> दुसरं
ए, तसं नाही, म्हणजे
आमचा ऍक्च्युली हा प्लॅन आहे बिहाइंड.
म्हणजे कृष्णा लग्न करून यांच्या घरात येते तर कृष्ण समोर सतत सोबतच असणार ना समोर, ह्यासाठी म्हणाले मी.
<laughs> हा, नाही म्हणजे माझा प्लॅन बी पण आमचा ठरलाय. जर कृष्णा नाही पटली तर मग भक्ती जी आहे तिची बहीण, तिच्यावर लाईन मारणार मी आणि मग तिला घरी घेऊन येणार. मग ह्यांना पण कंपनी मिळेल आणि माझं पण.
अरे देवा. हो, मग आमचे दिवस वाढतील.
<laughs> असं बिहाइंड the plan आहे आमचं.
बिहाइंड the plan आहे असं खरं सांगायचं नाही. सो ही अशी मजा मस्ती सगळे आम्ही करतो आहोत. तुम्हाला सगळ्यांना पण आग्रहाचं आमंत्रण आहे की आमच्या कृष्णा आणि अं, दुष्यंतच्या हळदीला या, लग्नाला पण नक्की या. हा, पण आहेर आणू नका. हा.
आणि हिने सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले, तर आता मी हिचा इंटरव्ह्यू घेणार आहे.
अरे बापरे, ओके.
अ, भक्ती, तुम्हाला कसं वाटतं हे सगळं छान असं एन्व्हायरमेंट आहे, तुमच्या बहिणीचं लग्न आहे आणि अ, एवढ्या नटून तटून आल्यात. एरवी एकदम साध्या अशा साड्या घालून असतात आणि आज एकदम नटून तटून आल्यात, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मी फारच एक्सायटेड आहे, अं, म्हणजे कॅरेक्टर म्हणून सुद्धा आणि अं, खऱ्या आयुष्यात मृदुला म्हणून सुद्धा, कारण हा जो लग्न सोहळा आहे हे सगळं आजूबाजूला घडतंय. मग जसं समृद्धी मगाशी म्हणाली, मला खरंच असं वाटतं की खरंच तिचं लग्न होतंय आणि मी सगळी गोष्ट एन्जॉय करते. बट कॅरेक्टर म्हणून अं, विचारशील तर अं, मी इमोशनल पण होतीये की आता माझी बहीण मला सोडून जातीये सासरी. बट खूप छान पण वाटते की मी एवढं वर्ष ते स्वप्न बघितलं की कृष्णाच्या आयुष्यात कोणीतरी राजकुमार यायला हवा. सो तो आमच्या दुष्यंत सरकारच्या रूपानं आलाय आणि आता तिचा हात धरून तो तिला घेऊन जाणार आहे.
सो मी खूप एक्सायटेड आहे.
नाही, मला खरं विचारायला तर ती मृदुला म्हणून जास्त एक्सायटेड आहे, कारण तिला नटायला थटायला मिळालं. कालपासून ती एकच गोष्ट विचारते, मी कशी दिसते, मी क- मी छान दिसते ना, मी छान दिसते ना, हा एकच प्रश्न तिने लावला. आणि तिने मेहंदी वगैरे बघा तिची, जरा मेहंदी दाखव तुझी. स्वतःच्या नवऱ्याचं नाव नावही लिहिलंय ते बघ, कुठे गेलं ते, हे बघा.
ते माझ्या खऱ्या नवऱ्याचं नाव आहे पण.
म्हणजे याचा अर्थ ती मृदुला म्हणून जास्त एक्सायटेड आहे, भक्ती म्हणून ठीक आहे चलताय, बट पण नाही, ऍक्च्युली मजा आहे. आम्ही सगळेजण खूप मजा करतो. एक्सटेन्सिव्ह शूट चालू आहे. अं, काल रात्री दोन वाजता पॅकअप झालं, सकाळी परत दहाचा कॉल टाइम. सो चालू आहे सगळं, मजा आहे. पण ॲट the end एक नवीन एक्सपिरियन्स करायला मिळतो, एक मजा आहे, एक अं, धमाल करतोय आम्ही सेटवर. सो तुम्ही बघत राहा हळद रुसली
कुंकू हसलं आणि समद्यांनी कसं यायचं, अतिप्रचंड हे गाणं.
अतिप्रचंड वेगानं लग्नाला यायचं आहे.
आहेत आमचे दुष्यंत सरकार.
हम्म.
सो तुम्ही बघताय त्यांच्या गालाला हळद लागली आहे, मुंडवळ्या बांधलेल्या आहे,
हे बघ.
हळकुंड पण आहे हाताला.
मग
मग काय कसं वाटतंय?
काय आता आता अं, म्हणजे यातनं सुटका नाही असं वाटतंय.
हम्म.
अं, ते रिअलाइज होतंय की आता खरंच लग्न होणार आहे कृष्णाशीच, त्यामुळे दुष्यंत आता ते ॲक्सेप्ट करतोय सगळं की आता हे आयुष्य आहे आपलं, असं आहे. आणि त्यापेक्षा भयंकर म्हणजे हे असे सगळे नातेवाईक ॲड होणार आहेत आयुष्यामध्ये.
जर सुटका करायची असेल तर अजूनही जयकांत तयार आहे.
त्याचे नको नको, एवढे एवढे नाही.
म्हणजे ह्याला मी ऑप्शन दिलेला, पण हा दुष्यंत काय ऐकत नाहीये. पण ठीक आहे, आता मला पण खुश राहावं लागतंय. पण हा खूप गोड दिसतोय, हा आणि समृद्धी दोघंही खूप गोड दिसत आहेत. आणि अं, खूप हेक्टिक शूट चालू आहे यांचा, यांना प्रत्येक शॉटमध्ये राहावंच लागतंय, पण तरी तितक्याच फ्रेश आणि तित- रात्री तीन वाजता घरी गेलाय तो.
नाही नाही, मला पैसे मिळतात त्याचे, मला मला हरकत नाही. ओके.
इतना सच नाही बोलणार.
हो, हे हे फक्त अभिसाठी. हळद रुसली कुंकू हसलं.
हो, थांब थांब थांब, हे हे वन्स मोर झालं पाहिजे.
नाही नाही, ही- ही- ही ही समृद्धीची स्टेप आहे.
एक मिनिट, Shut up.
ए, आपण नको करूया.
मृदुला जेन्युनली गाणं शिकलेली आहे, ती खूप छान गाते आणि अमित खरंच डान्स शिकला, त्यामुळे तो पण खूप छान डान्स करतो. त्यामुळे आता नाही नाही त्यामुळे आता मृदुला आपल्याला आपलं टायटल सॉन्ग छान गाऊन दाखवेल आणि अमित त्यावर एक सुंदरसा परफॉर्मन्स देईल.
अमित पण डान्स शिकला, पण तो खूप घाण नाचतो. अरे ही ही स्टेप जी आहे ती मृदू
ओके चल.
नाही नाही, नो एक्सप्लेनेशन.
हा.
सुखाच्या ग सावलीला ऊन कस डसलं, कशी घाल मेल होई मन डहुळल.
मेरा करिअर खतम.
ही ही घालमेल नाही या घालो या मेलला असे.
चलो साइलेंस साइलेंस, फील्ड क्लियर, यहाँ पे आ जाइए सब लोग, गाँव खाली कर दीजिए।
Okay, thank you. आम्हाला शॉर्टसाठी बोलवलंय, सो आपण लगेच कंटिन्यू करू.
डायरेक्ट डायरेक्ट हळद.
हळद रुसली, हळद रुसली डायरेक्ट.
हळद रुसली कुंकू हसलं. सो तुम्ही सगळ्यांनी नक्कीच या दुष्यंत आणि कृष्णाच्या हळदीसाठी आणि लग्नाला पण नक्की या आणि खूप खूप शुभेच्छा द्या. Thank you, thank you, bye bye.
Thank you, thank you, bye bye. नक्की बघा रोज दुपारी एक रोज दुपारी एक वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर हळद रुसली कुंकू हसलं.
रोज दुपारी एक वाजता फक्त आणि स्टार प्रवाहावर हळद रुसली कुंकू हसलं.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.